सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्ग तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे.
मार्गावर सर्वत्र गड्डे असल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या गड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले असून काहींना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र ठेकेदार कंपनीकडून केवळ तात्पुरती डागडुजी केली जाते.
कारण वारंवार सर गाड्या सगळ्या ह्या इकडून तिकडून पळवायला लागतात आणि ह्या ह्या रस्त्यामुळे, आपल्या खड्ड्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता हो- वाटते, अदमावते आम्हाला. तर या रस्त्यावर जे आपल्या ह्या शासनाने आपण निर्णय घ्या- काहीतरी घेऊन या रस्त्याची कामं करावी अशी नम्र विनंती.
आपलं नाव?
श्रावण जाधव.